आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधामधलं षडयंत्र आजही थांबत नाही. वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना बदनाम कसं करता येईल, त्यांना कामापासून कसं त्यांचं मन विचलित कसं करता येईल याच्यासाठी सातत्यानं उबाठा प्रयत्न करत आहे. संजय राऊत गांजावाला यांनी किती जरी प्रयत्न केला तरी बीएमसीला यश मिळणार नाही. तुमच्यापाशी असणाऱ्या जे वाघ्या मुरळीचा जो तुम्ही आता जो डाव मांडलाय तो डावही बीएमसी मध्ये काही करू शकणार नाही. मी आपल्याला आव्हान करतोय, मी आपल्याला चॅलेंज करतोय की आदरणीय वंदनीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बीएमसी मध्ये उबाठा गटाचा सुपडा साफ केला जाईल. तुम्ही असे किती कलाकारांना जे छुटरपटर कलाकार जे तुम्ही घेऊन आमच्या अंगावर जे शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न करताय यांना एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना कधीही कच खाणार नाही. आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते आहेत जे वंदनीय शिंदे साहेबांच्या प्रेमाखातर स्वतःचा जीव टाकणारे माणसं. काय काय लावता तुम्ही? अरे कोण तो कामरा? तो तर भडवा पळून गेला तामिळनाडूला. त्यांना कुठे येऊ द्या, त्यांना आता विसरावं की मुंबईमध्ये राहणं किंवा मुंबईमध्ये कसं ते जगणं. शिंदे साहेबाबद्दल बोलणं म्हणजे वाघाच्या जबड्यामध्ये हात घालणं. माफी अजिबात मिळणार नाही, भले कुठलीही किंमत मोजली तरी चालेल. हा शिवसैनिक, हा एकनाथभाई शिंदेचा शिवसैनिक जिवंत आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा विचार, वंदनीय दिघे साहेबांचा विचार हा रक्तामध्ये भिनलेला हा शिवसैनिक आहे. आणि या शिवसैनिकाला डवचण्याचा उद्धव ठाकरे आपण जर या काळूबाळूच्या जोडीनं जर प्रयत्न केला तर याला प्रामाणिकपणे तुम्हाला पाहिजे त्या अपेक्षेमध्ये आणि तसंच उत्तर दिलं जाईल. त्याचा अर्थ असा होतो की आपण काय लावता तुम्ही? गद्दार म्हणता, बापचोरला म्हणता, गद्दार म्हणता, बापचोरला, लहान लेकरासारखं काय सुरू केलं तुम्ही? तुमची हिंमत असेल तर बीएमसीच्या पटांगणामध्ये या, मैदानात या, बघूया कुणामध्ये किती दम आहे ते. मुंबईकर कुणाच्या पदरामध्ये, मायबाप जनता कुणाच्या पदरामध्ये मतदान करते ते, बीएमसी कुणाच्या ताब्यात येते ते. उघड उघड आपल्याला आव्हान करतोय मी एक शिंदे साहेबाचा शिवसैनिक म्हणून. आपण किती जरी बोललात तरी आम्हाला कुठलाच फरक पडणार नाही. आमच्या साहेबांनी सांगितलेलं आहे की विरोधकाला टीकेला कामातून उत्तर द्यायचंय आणि आम्ही ते कामातूनच उत्तर तुम्हाला देणार. सातत्यानं तुमची बडबड, आज संजय राऊत गांजावाला त्याचं कोण ऐकतं? आणि त्याचं जर कोणी ऐकलं असतं तर महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये परिणाम जाणवला असता. वाघ्या मुरळीचा हे सुपाऱ्या घेऊन कुठपर्यंत चालणार तुम्ही? वाघ्या मुरळीचे हे सगळे तुमचे कार्यक्रम सुपाऱ्या घेऊन चलून चलून किती दिवस चालवणार तुम्ही? काही जरी झालं तरी वंदनीय एकनाथभाई शिंदे साहेबांच्या.